नमस्कार, माझे अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मी आता जरा बाहेर निघाले, परंतु ह्या आमच्या साईची गंमत तुम्हाला दाखवते. मी जाईपर्यंत ना हा हालतच नाही बघा. आता बघा, जोपर्यंत गाडीत बसत नाही. मी आता फोर व्हीलर एक गाडी छोटीशी आम्ही ठरवली कार्यक्रमाच्या निमित्तानं. आतच नाही, मी जेव्हा जाईल, मी जेव्हा गाडीत बसेन तेव्हाच हा बसतो. आणि दोघं पण आहेत, दोन्ही पण कुत्री इथे उभा राहिलेत आमची. तर मी आता निघाले थोडंसं एका आमचे विद्यार्थी एका फाउंडेशनला आम्ही दत्तक, म्हणजे त्यांनी दत्तक घेतलेले असतात आणि अशा विद्यार्थ्यांना दत्तक घेतल्यानंतर त्यांना मदत केली जाते, त्याकरता थोडीशी सेवा असते. तर अशा ठिकाणी मी काही पालक आणि विद्यार्थी असं दोघांना घेऊन निघाले. तर रोडवरती आले, त्यांची वाट बघत थांबले. तोपर्यंत साई महाराज आमचे येऊन थांबलेत. आता कुठं निघाली आपली मालकीन म्हणून बघायला. तर त्याला मगापासून जा जा म्हणते मी, जा बाबा जा, घरात जा, घरी जा, परंतु ते जायला काही तयार नाही. ते बघा दोन्हीच्या दोन्ही पलीकडे थांबले रस्त्याच्या. आणि इथं आता इतकी रहदारी इतकं सुरू असल्यामुळे बिचाऱ्यांना जावं म्हटलं तरी जात नाही. मी गाडीत बसले की थोडा शे फुटापर्यंत तो पळतच येतो मागून. हे बघा, साई ये इकडं. इतकी वर्दळ इथं आहे आणि हे थांबले तर जातच नाहीत. जावं म्हटलं तरी जात नाहीत. आता दिवसभर घरात कोण नसलं तर ह्यांचा घर सोडत नाही, घरातच थांबवलं असतं. तर दोघं पण रस्त्याच्या पलीकडे थांबलेत, गाड्या येत आहेत, प्रचंड असतो इथं, परंतु हे काय जोडी हलायला तयार नाही, असे लोडच्या. तर मी रस्त्यावरती थांबले. आता कधी गाडी येते म्हटलं वाट बघूया. जरासं ते लांबून येणार, परंतु मी घराजवळच थांबले. आणि आज तो कार्यक्रम असतो मोठा, बरेच तालुक्यातून वगैरे लेडीज येतात, सगळ्या ब लेडीजच असतात आज. आणि चांगला कार्यक्रम असतो मोठा, सेवा वगैरे असते. तर मला कसं, मी कुणाचं नाव चॅनेलवरती शक्यतो घेत नाही, कारण कॉपीराईटचा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून आपण आपलं चॅनेलच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हे करायला पाहिजे. तर चला तर मग आता हा चला. <laughs> गावातली लोक म्हणणार आता मॅडम का रोडवरती थांबलेत, परंतु थांबावं लागतं. आणि मग आता गाडी आली की निघायचं. मी ॲक्च्युली दुसरा व्हिडिओ करायला घेतलेला, थोडाफार केला, तोपर्यंत फोन आला आता या म्हणून. म्हटलं पाच मिनिटाचा का होईना बनवायचा, म्हणून इथं येऊन थांबले. तर रस्त्यावरचे लोक म्हणतील आता ह्या मॅडम काय बोलतो बरं. आमचं गाव असल्यामुळं आपल्या लोकांची फार मोठी इथं ये जा असते.
अं, सगळे विचारत राहतात कुठं निघाला आहे काय. तर अं, म्हटलं गाडी येऊपर्यंत आपण अं, थोड्या गप्पा मारून घेऊ, थोडंसं बोलू. नेहमी ना काल मला व्हिडिओज टाकायला मिळाला नाही. नेहमी कसं होतं आहे, अचानकच कामं लागतात काहीतरी, म्हणजे मग प्रशासकीय काहीतरी काम निघतात, ऑर्डर येतात आणि मग जावं लागतं. मग तयार असलेले व्हिडिओ मी टाकते, परंतु ते पण संपून जातात आणि मग नवीन व्हिडिओ बनवायला लागते. तर मग परत नवीन व्हिडिओ बनवायचे, ठेवायचे बाबा. कधी कधी नेट स्लो असलं, काय असलं, कधी कधी उशीर झाला घरातलं आवरायला वगैरे, तर अशा वेळी मग रेडी असलेला पण व्हिडिओ टाकायला मिळत नाही खरोखर. कारण थंबनेल तयार करायला अर्धा तास लागतो आणि थंबनेल तयार करेपर्यंत मग संध्याकाळची खूप वेळ होतो. मग अशा वेळी व्हिडिओ टाकायचं मग ते मला पण नाही बरं वाटत. तर मग ते लोक येऊपर्यंत म्हटलं छानसा आपला व्हिडिओ बनवू. आणि तुम्हा सगळ्यांशी गप्पा मारल्या. माझे जे व्ह्युअर्स आहेत, माझे रेग्युलर चॅनल्स बघ चॅनेल सॉरी चॅनेलवर असतात, बघतात, मी पण त्यांचे चॅनेल बघते. तर अम, त्या व्ह्युअर्सना पाहिलं की असं वाटतं की चला अरे आज आपण व्हिडिओ करायला, आणि व्हिडिओ केला नाही तर मग चुकल्यासारखं होतं. आणि प पूर्वी मला असं वाटायचं की काय एवढं ह्यांना चुकल्यासारखं चुकल्यासारखं वाटतं, परंतु नाही वाटतं ते एक आपल्या फॅमिलीचा भाग आणि त्यांच्याशी बोलल्यानं समाधान मिळतं. अं, आपली व्हिडिओची कोणीतरी वाट बघते. तर मला असं वाटतं की ती गाडी आली तर ठीक आहे, आता मी हा व्हिडिओ बंद करते. धन्यवाद.